मंत्री छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा फुले समता परिषदेतर्फे कुष्ठरोग आश्रमात ब्लँकेट वाटप. बाळापूर उपनगर येथील अवैध कबर तोडण्याची मागणी करीत ग्रामस्थांनी धुळे महानगरपालिकेत केली निदर्शने. रेसिडेन्सी पार्कजवळील उड्डाणपुलावरून एकेरी वाहतूक सुरू, आमदार अग्रवालांच्या पाठपुराव्याने मिळाला दिलासा. आणि प्रभाग क्रमांक 1 मध्ये ललित माळींच्या पुढाकाराने आमदार अनुप अग्रवाल यांच्या निधीतून हायमॅक्स लाईट कार्यान्वित. मंत्री छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा फुले समता परिषद धुळेतर्फे महानगर प्रमुख उमेश धर्मदास महाजन यांच्या पुढाकाराने धुळे शहराजवळील साक्री रोडवरील कुष्ठरोग आश्रम येथे ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. हिवाळा सुरू होत असल्यामुळे कुष्ठरोग आश्रमातील बंधू भगिनींच्या शरीराच्या संरक्षणाची गरज लक्षात घेऊन हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. तसेच कुष्ठरोग आश्रमात आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. याप्रसंगी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था धुळेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे, तुकाराम चौधरी, पाचकंदील मार्केट असोसिएशन अध्यक्ष ज्येष्ठ नेते चौधरी, बिपिन रोकडे, एकनाथराव माळी अडावतकर, ज्येष्ठ नेते विकास माळी, भिकन बाविस्कर, ईश्वर माळी, पप्पू अहिरराव, विजय खैरे, बटू देवरे, सुनील चौधरी, प्राध्यापक अण्णा गजमल माळी, सुरेश महाजन, ज्ञानेश्वर माळी, ज्ञानेश्वर पाटील, चेतन साळुंके, डॉक्टर रोहिणी खैरनार, श्रीमती राजेश्वरी राजपूत, डॉक्टर नरेश वानखेडकर, डॉक्टर कल्याणी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या संदर्भात समता परिषद धुळे महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर प्रमुख या नात्याने मी उमेश महाजन, आमचे मार्गदर्शक सर्व सन्मानित अण्णा माळी सर, त्यानंतर आमचे चौधरी साहेब, सुरेशजी जाधव, एकनाथजी माळी, विकासभाऊ माळी, तसेच एका प्रतिष्ठित NGOचे सन्मान्य डॉक्टर वानखेडकर सर, भिकनभाऊ बाविस्कर, बिपिनजी रोख, सन्मानित सगळ्यांचेच नावं घेऊ शकत नाही. थोड्या वेळापूर्वी आम्ही गोशाळेला चारा वाटपाचा कार्यक्रम घेतला यशस्वीरित्या आणि भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जसं साहेब सर्वांचीच काळजी घेतात, बहुजनांची काळजी घेतात, ओबीसींचीच घेतात, त्याप्रमाणे दुरितांची, वंचितांची काळजी घेण्याचं काम भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. त्या सिंहाच्या कार्यक्रमामध्ये एक छोटासा खारीचा वाटा म्हणून महानगर प्रमुख या नात्याने मी आज भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कुष्ठरोग आश्रम साक्री रोड धुळे येथे कुष्ठरोग बांधवांसाठी NGOच्या वतीने मेडिसिन वाटप, then त्या कुष्ठरोग्यांचं मेडिकल हेल्थ चेकअपचं काम आज झालेलं आहे आणि ब्लँकेट वाटपाचं एक काम झालेलं आहे. तर आमच्या भुजबळ साहेबांना बा परमेश्वरा, महात्मा फुलेंनी निर्मिक म्हटलंय, बा निर्मिका साहेबांना अजून बळ दे, आमच्या समस्त बहुजनांसाठी OBCसाठी लढण्याचं बळ दे माझ्या भुजबळ साहेबांना. आणि दुरितांचे तिमिर जारो विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछेल तो ते लावो प्राणीजात, याप्रमाणेच भुजबळ साहेबांचं काम चालू आहे. परमेश्वर त्यांना दीर्घायु देवो, एवढंच सांगतो. जय भीम, जय फुले, जय शिवराय. धन्यवाद.
बघूनी रोग्यास धावून जाई, बनेन त्याची निरपेक्ष आई. हे सावित्री आईंचं कार्य आणि फुले शाहू आंबेडकरांचे समतावादी विचार प्रसार करणं आणि प्रत्यक्ष कृतीत आणणं हे कार्य ज्यांनी आपलं जीवन कार्य मानलेलं आहे, असे महाराष्ट्राचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय नामदार भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महानगर समता परिषदेच्या शाखेच्या वतीनं या ठिकाणी अनेक कार्यक्रम आज आणि उद्या 2 दिवस होत आहेत.
आई शांतता ठेव.
त्या कार्यक्रमांचा एक भाग म्हणून या ठिकाणी कुष्ठरोगी आश्रमामध्ये ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम महानगर शाखेच्या वतीने करण्यात आला. अनेक मान्यवर या समयी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे फुल्यांचे विचार हे शेतकऱ्याच्या आसूडमधून उमटलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं खरं दैवत गाय आणि बैल आहे. त्या गोशाळेमध्ये देखील आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त चारा वाटपाचा कार्यक्रम या परिषदेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आम्ही सर्व जिल्ह्यातील समस्त पदाधिकारी आणि सर्व मान्यवरांच्या वतीने भुजबळ साहेबांना शतायुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहराजवळील बाळापूर उपनगर येथे अवैध कबर तोडण्यात यावी अशी मागणी करीत ग्रामस्थांतर्फे धुळे महापालिकेत 15 ऑक्टोबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, धुळे शहरातील बाळापूर उपनगर येथील विश्वकर्मा मंदिराजवळील श्रीमती रासद पिरन पिंजारी यांच्या राहत्या घरात महानगरपालिकेची परवानगी न घेता अवैधरित्या कबर बांधण्यात आली आहे. या जागेवर यापूर्वी अशी कुठलीही नोंद नव्हती. बाळापूर गावात 95% हिंदू समाजाची वस्ती असून तिथे बाहेरून आलेले मुस्लिम परिवार त्यांच्या जागेवर नमाज पठण करू शकतात. त्यांना गावात मशीद व दफनभूमी असताना नव्यानं कबरीचं उदात्तीकरण सुरू केलं आहे.
हा विषय 15 ते 20 हजार हिंदू धर्माच्या लोकांचा गांभीर्याचा विषय असून दोन समाजात तेढ निर्माण करणारा आहे. त्यामुळे सदर कबर तात्काळ काढण्यात यावी आणि रासद पिरन पिंजारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनासोबत कबर आणि संबंधित जागेचे फोटो जोडण्यात आले आहेत. या आंदोलनात माजी महापौर प्रदीप करपे, प्रतीक करपे, उमेश वाघ, राहुल वाघ, श्याम तारगे, दगडू मराठे, दिनेश पाटील, देविदास मिस्त्री आदी ग्रामस्थांसह महिला देखील सहभागी झाल्या होत्या.
आज समस्त बाळापूर गाव व तेथील नागरिक मोठ्या संख्येने आज महानगरपालिकेच्या दालनात इथे उपस्थित झाले आहेत. आज या कारणास्तव असं आहे की बाळापूर गावात अनधिकृत ज्या पद्धतीने लँड जिहादचा प्रकार होत आहे आणि ज्या पद्धतीने कबर इथे बांधण्यात येत आहे, महापालिकेला ग्रामस्थांच्या वतीने व तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने अनेकदा स्मरणपत्र देण्यात आल्यानंतरसुद्धा ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नसून आज एकजुटीने गाव सर्व सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते इथे जमा होऊन आज आयुक्तांना निवेदन देण्यात येत आहे. या पद्धतीने जर बाळापूर गावातलं अनधिकृत लँड जिहाद जर इथून हटवण्यात नाही आलं तर याच्यापुढे ज्या गोष्टी घडतील त्या गोष्टीला संपूर्णपणे हे प्रशासन जबाबदार राहणार आहेत आणि त्याला नंतर कोणीही कायदा कोणी हातात घेतलात, कार्यकर्त्यांनी गावातल्या कार्यकर्त्यांनी हातात घेतला तर याचे सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहणार आहेत. आम्ही ह्या निवेदनामार्फत हेच सांगण्यात येत आहे की ही लवकरात लवकर 100% गाव हे पूर्णपणे हिंदू समाजाचं असून सुद्धा इथे अनधिकृत काही ज्या मतभेद होणाऱ्या गोष्टी घडत आहे याला रोख लावण्यात यावे ही आमची विनंती या शासनाला करण्यात येत आहे. जर असं नाही झाल्यास तर याला आम्ही सर्वस्व जबाबदार हे शासनाला देण्यात येऊ.
गेल्या काही दिवसापासून बाळापूर गावामध्ये कधीच इतिहासात लिहिलेला नव्हता हा दर्गा. ही खाजगी जागा आहे, तिथं काहीच नव्हतं. आमचं जन्मभूमी तिथली आहे, मी त्या गावातला व्यक्ती आहे आणि तिथं हा अधिकृत काहीच नसताना त्यांनी ते थडगं बांधलं आणि तिथं ते एक आपलं चादर चढून सांगताय की इथं आम्हाला दर्गा करायचा आहे, इथं आम्हाला मस्जिद करायची आहे, आजूबाजूची जागा आम्ही ॲक्वायर करू. तुमची जिथं जुनी जागा आहे तिथं तुमचं ते करा ना. नवीन नवीन पुरं गावात तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर कधी असे असे ठिकठिकाणी थडगे बांधून देशाल तर गावकरी काय करणार? मी गावात राहतो, रात्रंदिवस माय मावल्या माझ्याकडे येतात, भाऊ आम्हाला भीतीचं वातावरण होऊन गेलेलं आहे, हा दर्गा तुटला गेला पाहिजे. हां, आणि जर हे नाही तुटलं तर पुढं पुढं काय होईल बुवा? आता आम्हाला आजूबाजूच्या घरच्यांना झोप लागत नाही तेवढ्याकरता. ते म्हणतात की खूप खूप आता जर कधी हे प्रशासनाला सांगितलं गेलं तरी ते डोललं जात नाही आहे. आणि जर ती खाजगी जागेमध्ये ते जर दर्गा बांधत असतील तर मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी महाराजांचा पुतळा का नाही उभा करण्यात यावा?
जर कधी यांना सांगतोय की तुम्ही आता याच्यात काहीतरी करा, काहीतरी करा, हे काहीच नियोजन करा, ते खाजगी जागा आहे, मग मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी पुतळा उभा करतो ना. हा, तेव्हा कोणी जर आलं तर मग मी ते एक तर मी माझा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करेल आणि ते नाही झालं तर तुम्ही हा दर्गा तोडायला मी कारणीभूत राहील आणि तिथं जे होईल जसं होईल त्याला मी जबाबदार राहील. त्याच्याकरता मला जेलीत जरी जावं लागलं तरी चालेल, माझ्यासोबत माझ्या गावकरी माझ्या मायमावल्यासोबत आहे आणि मी तो दर्गा तोडेल तेव्हाच राहीन.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. Mumbai आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल रेसिडेन्सी पार्कजवळ वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीतून वाहनधारकांची अखेर सुटका झाली आहे. केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने आमदार अनुप अग्रवाल यांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एक दिवस आधीच म्हणजे 15 ऑक्टोबरपासून नागपूर सुरत महामार्गावरील धुळे ते फागणे या बाह्य वळण रस्त्याने एकेरी वाहतूक सुरू केली. यामुळे हॉटेल रेसिडेन्सी पार्कजवळ होणाऱ्या वाहतूक कोंडीतून वाहनधारकांसह अवधान औद्योगिक वसाहतीतील उद्योजक व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत खानदेश औद्योगिक विकास संघटनेचे अध्यक्ष भरत अग्रवाल, उपाध्यक्ष नितीन देवरे, कार्यकारी अध्यक्ष राजेंद्र जाखडी, डिसान ॲग्रोचे संचालक अजय अग्रवाल, ओम श्री इंडस्ट्रीजचे संचालक कैलास अग्रवाल, उद्योग आघाडीचे नितीन बंग, लघुउद्योग भारतीचे वर्धमान संघवी, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण अग्रवाल यांच्यासह अवधान औद्योगिक वसाहतीतील उद्योजक व्यापाऱ्यांनी आमदार अग्रवाल यांची भेट घेत निवेदन दिलं होतं. त्यात म्हटलं होतं की Mumbai हून आग्र्याकडे जाणारी वाहने, सुरत बायपासकडून येणारी वाहने तसेच धुळे शहरासह उत्तर व पूर्व दिशेकडून येणाऱ्या वाहनांच्या प्रचंड संख्येमुळे या चौकात वारंवार वाहतुकीची कोंडी होते. यातून अनेकदा अपघाताच्या घटनाही घडत असतात. याच मार्गावरून अवधान औद्योगिक वसाहतीतील उद्योजक, व्यापारी, कामगार तसेच नागरिकांचा सतत वावर असतो. मात्र वारंवारच्या वाहतूक कोंडीमुळे अनेकांना मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच औद्योगिक वसाहतीत येणाऱ्या तसेच नाशवंत मालाची वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनधारकांच्या वेळेचाही प्रचंड अपव्यय होतो. यात अनेकदा मोठे आर्थिक नुकसानही होत आहे. याचे परिणाम अनेक उद्योग व्यवसायांवर होत आहेत. ही गंभीर बाब निदर्शनास आल्यानंतर आमदार अग्रवाल यांनी गेल्या आठवड्यातच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे स्वीय सहाय्यक श्री थेंग व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रबंधक पवार यांच्याशी चर्चा करीत परिस्थिती निदर्शनास आणून दिली. तसेच नागपूर सुरत महामार्गावरील धुळे ते फागणे या बाह्य वळण रस्त्याने 15 ऑक्टोबरपर्यंत किमान एकेरी वाहतूक सुरू करावी, त्यासाठी बाह्य वळण रस्त्याच्या कामाला गती द्यावी अशी आग्रही मागणी आमदार अग्रवाल यांनी केली. त्यानुसार श्री थेंग यांनी श्री पवार यांना मंत्री गडकरी यांच्या आदेशाने तात्काळ काम पूर्ण करून 15 ऑक्टोबरपर्यंत बाह्य वळण रस्त्याने एकेरी वाहतूक सुरू करण्याची सूचना केली होती. त्यानुसार राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने धुळे ते फागणे बाह्य वळण रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करीत एक दिवस आधीच दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करीत एकेरी वाहतूक सुरू केली. यात नागपूरच्या दिशेने सुरतकडे जाणाऱ्या वाहनांसाठी हा मार्ग खुला करण्यात आला आहे. उर्वरित बाह्य वळण रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून दोन्ही बाजूने वाहतूक सुरू करण्यात येईल, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता पवार यांनी आमदार अग्रवाल यांना दिली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहराच्या नव्या प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक 1 मधील रत्नप्रभा कॉलनी, लेखानगर आणि देवकीनंदन सोसायटी परिसरातील नागरिक अंधाराचं साम्राज्य असल्याने गैरसोयीचा सामना करीत होते. याबाबत भाजपा कार्यकर्ते ललित गंगाधर माळी आणि हरीश माळी यांनी नागरिकांकडून आलेल्या मागण्या गांभीर्याने घेत आमदार अनुप अग्रवाल यांच्याशी थेट संपर्क साधला. नागरिकांच्या अडचणी समजून घेत आमदार अग्रवाल यांनी तात्काळ महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि काही तासातच परिसरात हायमॅक्स दिवा कार्यान्वित करण्यात आला. या हायमॅक्सच्या तेजस्वी प्रकाशामुळे परिसर उजळून निघाला असून नागरिकांमध्ये आनंद व समाधान व्यक्त केलं जात आहे. विशेषतः माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांनी आनंदाने प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सुमारे 10 वर्षांपासून अंधारात राहणाऱ्या या भागात प्रकाशामुळे प्रत्यक्ष विकासाची झलक दिसली आहे. नागरिकांनी आमदार अनुप अग्रवाल यांच्या विकासाभिमुख दृष्टिकोनाचे तसेच ललित माळी यांच्या तातडीने केलेल्या प्रयत्नांचं कौतुक केलं आहे.
नमस्कार, मी आमचं रत्नप्रभा सोसायटी, लेखानगर आणि देवकीनंदन सोसायटी या परिवारातनं मी तुमच्यासमोर आज दोन शब्दाची बाईट देते. आमच्याकडे आमचे कालचे भावी उमेदवार जे नगरसेवका पदासाठी इच्छुक आहे आणि पात्र आहे अशा लोकांना म्हणजे यांनी आमच्याशी काल एक समोपचार आमच्याशी एक मीटिंग केली कॉलनीमध्ये आणि त्यांना आम्ही कालच्या रात्रीलाच सांगितलं की आमच्या कॉलनीतल्या बऱ्याचशा समस्या आहे, त्यात रस्त्याची विभागणी असेल, त्यानंतर आमच्या इथं सांडपाण्याचा प्रश्न असेल किंवा हायलायटरचा प्रश्न असेल किंवा कॉलनीतल्या अजून बऱ्याचशा समस्या आहे. पण ललित दादांनी काल त्या रात्रीलाच त्या समस्याचं निराकरण केलं आणि सकाळी 11 वाजेपर्यंत आमच्याकडे हायलाईट बसून दिला. असे पहिले आमचे म्हणजे एवढ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमधनं पहिले नेता असे ठरले किंवा ठरणार आहे की त्यांनी आमच्या कॉलनीच्या एका रात्रीच्या समस्येचा पाठपुरावा एवढा व्यवस्थित केला आणि आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला आमच्या दारापर्यंत हायलाईट आणून दिला. याकडून मी आमच्या तिघी परिवाराच्या कॉलनीकडनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करते.
आज लेखानगर, देवकनंदन व रत्नप्रभा कॉलनीमधील नागरिकांच्या आम्ही ज्या काही भेट घेतो आहेत, कालच भेट झाली. आम्ही आपले शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्याशी यांच्या समस्या काल रात्री त्यांच्याशी डिस्कशन केलं. भैयांनी सगळ्या समस्या ऐकून घेतल्या आणि लगेचच सांगितलं की ताबडतोब त्यांना ज्या ज्या गोष्टी आता आपल्याला करता येतील त्या गोष्टी आपण करा. संबंधित अधिकाऱ्यांना स्वतः शहराचे आमदार यांनी फोन लावून या सर्व जी परिस्थिती इथली त्यांनी लगेच ती सांगितली आणि सर्व अधिकाऱ्यांनी सकाळपासून माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. या ठिकाणी आरोग्य विभागाने कॉन्टॅक्ट केला आहे, लाईट विभागाने कॉन्टॅक्ट केला आहे, बांधकाम विभागाने कॉन्टॅक्ट केला आहे. आमदार साहेबांचा आदेश आल्यानंतर लगेचच वलवाडी परिसरातील सर्व कॉलन्यांमध्ये त्या ज्या कामाची घंटागाडी येत नाही, त्या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये काटेरी झुडपं वाढलेले आहेत, रस्त्यांच्या खड्ड्यांच्या समस्या आहेत, लाईट ज्या ठिकाणी नसतील, ज्या ठिकाणी पोल नसतील, अशा सर्व समस्यांवर भैयांनी शांततेत ऐकून लगेच त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आदेश दिलेले आहे महानगरपालिकेला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज लगेचच या ठिकाणी हायमॅक्स आपण लेखानगर, रत्नप्रभा आणि देवकीनंदनमध्ये आलेला आहे. यानंतरही आमदार साहेबांना सांगून आम्ही सर्वच ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी धन्यवाद देतो की सर्व नागरिकांनी या ठिकाणी सपोर्ट केला. आमचे जितूभाऊ पवार असतील, तमखाने काका असतील, एके ठाकरे असतील, आमच्या रेखा कुलकर्णी ताई असतील, शिरसाट साहेब असतील, वानखेडे साहेब असतील, सर्वच आमच्या माता भगिनी या ठिकाणी सकाळपासून ह्या उद्घाटनासाठी आलेल्या सर्वच माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण सर्वांना मी आभार व्यक्त करतो की त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.